मित्रांनो, 14 डिसेंबर शनिवारच्या दिवशी श्री दत्त जयंती आहे आणि दत्त जयंती येईपर्यंत घरात करा ही सेवा, घराचे वातावरण बदलेल आणि कधीच तुमच्या घरात वाईट दिवस येणार नाही, वाईट वेळ चालून तुमच्यावर येणार नाही, दुःख, दरिद्री, गरिबी घरापासून दूर राहील. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशी एक विशेष आणि चमत्कारी शक्तिशाली सेवा सांगणार आहे, जी सेवा तुम्ही दत्त जयंती निमित्त केली तर तुम्हाला तिचे भरपूर लाभ मिळतील. एवढे लाभ मिळतील की आपण जेव्हा गुरुचरित्र पारायण किंवा अन्य कोणतेही पारायण करतो त्या पारायणाचे जेवढे लाभ मिळतात तेवढेच लाभ या सेवेचे मिळेल. मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसातच दत्त जयंती आहे आणि या दत्त जयंतीनिमित्त भरपूर लोक गुरुचरित्र पारायण, दत्ताची सेवा, स्वामींची सेवा करत असतात. आपण सुद्धा या दत्त जयंतीनिमित्त थोडीफार का होईना पण ही सेवा नक्की करायला पाहिजे. ही सेवा तुम्ही आजपासून, उद्यापासून, केव्हाही पासून सुरू करू शकतात. दत्त जयंती 14 डिसेंबरला आहे, तर तुम्ही 1-2 तारखेला सुरू केली ही सेवा तरी चालेल, पण 14 डिसेंबरपर्यंत ही सेवा तुम्हाला करायची आहे. सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस ही सेवा करायची. महिला पुरुष कोणीही सेवा केली, एका सदस्याने केली तरी लाभ संपूर्ण घराला, कुटुंबाला मिळतो. या सेवेत तुम्हाला फक्त दोन गोष्टी करायच्या आहेत. या दोन गोष्टी मनोभावाने, विश्वासाने आणि श्रद्धेने करायच्या. या दोन गोष्टी म्हणजे तुम्हाला दोन मंत्रांचे जप करायचे आहेत. पहिला मंत्र असणार आहे दत्त महाराजांचा मंत्र, दुसरा मंत्र असणार आहे स्वामी महाराजांचा मंत्र. आधी बघूया दत्त महाराजांचा मंत्र कोणता. दत्त महाराजांचा मंत्र काही असा आहे: ओम द्राम दत्तात्रयाय स्वाहा, ओम द्राम दत्तात्रयाय स्वाहा. या मंत्राचा जप एक माळ तुम्हाला करायचा आहे. दुसरा मंत्र स्वामींचा मंत्र, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. या मंत्राचा जप सुद्धा एक माळ. बस तुम्हाला फक्त या दोन मंत्रांचे जप एक एक माळ दत्त जयंती निमित्त दत्त जयंती येईपर्यंत करायचे आहेत. नक्की करा, मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने करा. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील, घरातले वातावरण बदलेल आणि वाईट दिवस कधीच तुमच्यावर येणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.